कार व बाईकच्या अपघातात चिनावल येथील दोन जण जागीच ठार. कोचूर जवळील घटना. आज दिनांक 30 एप्रिल 2000 मंगळवार रोजी दुपारी 5 वाजता बाईक व कार अपघात झाला. सावदा-पाल महामार्गावर चिनावल येथील बाईक स्वार व होंडा कंपनीची कार यांचा अपघात होऊन बाईक वरील दोघे जागीच ठार झाले. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. या अपघातात रावेर तालुक्यातील चिनावल येथील वीरेंद्र सुनील नेमाडे वय 27 व अनिल चुडामन मेढे वय 65 यांचा मृत्यू जागीच झाला. हिरो होंडा कंपनीची बाईक फॅशन प्लस MH 19 AB 1101 व होंडा कंपनीची ग्रे रंगाची BRV MH 19 DM 0351 या गाडीचा अपघात जबरदस्त झाला असून जागेवरच दोन जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात कार चालक एअर बॅगमुळे बचावले असून किरकोळ जखमी झाले असून त्याच्यावर खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहे. यावेळी सावदा सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे व त्यांचे सहकारी यांनी पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टम करता रवाना केला. यावेळी मृतांच्या नातेवाईकांनी टाहो फोडला.
अरे, आगे चलो, आगे आगे.
अरे ओ दादा, अरे.